सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 286. रवी रश्म कळा नहे काढिता निराळा. रवी रश्मी कळा नहे काढिता निराळा. तैसा आम्हा झाला भाव अंगी जडोनी ठेला देव. तैसा आम्हा झाला भाव अंगी जडोनी ठेला देव. गोडी साखरे पासोनी कैसी निवडती दोन्ही. गोडी साखरे पासोनी कैसी निवडती दोन्ही. तुका म्हणे नाद उठी बिरोणी जाय नभापोटी. तुका म्हणे नाव उठी बिरोणी जाय नभापोटी. रवी रश्मी कळा नहे काढिता निराळा. तैसा आम्हा झाला भाव अंगी जडोनी ठेला देव. अर्थ, सूर्याचे किरण आणि सूर्य एकमेकांपासून जसे वेगळे काढता येत नाही, त्याप्रमाणे देवाची आणि आमची एकस्थिती झाली आहे व देव आमच्यात जडून गेला आहे. असे सांगताना तुकाराम महाराज दृष्टांत देतात. साखरेपासून गोडी निराळी कशी काढता येईल? जो शब्द आकाशात उडतो तो आकाशातच विलय पावतो, तसे आमचे ऐक्य आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 287. थोडे परिनीरे अवीट ते द्यावे खरे. थोडे परिनीरे अवीट ते द्यावे खरे. घ्यावे जेणे नये तुटी बीजवाडे बीजापोटी. द्यावे जेणे नये तुटी बीजवाडे बीजापोटी. चित्त ठेली ग्वाही उपचारे चाड नाही. चित्त ठेली ग्वाही उपचारे चाड नाही. आपुले ते हित फार तुका म्हणे सरे सार. आपुले ते हित फार तुका म्हणे खरे सार. थोडे परिनीरे अवीट ते द्यावे खरे. द्यावे जेणे नहे तुटी बीजवाडे बीजापोटी. अर्थ, तुकाराम महाराज नित्यानित्य विवेक करण्याविषयी सांगतात. थोडे घ्यावे पण स्वच्छ घ्यावे. न विटणारे घ्यावे. यथार्थ जे असेल तेवढेच घ्यावे. ज्याचा कधी तोटा येत नाही व बीजापासून वृक्षाची जशी वाढ होते तसे ते वाढत जाईल तेच द्यावे. या बाबतीत आपले चित्त साक्षी ठेवावे. आपणच सर्व गोष्टीचे नियंत्रण करून तपासून घ्यावे.
तेवढे पुरेसे आहे. आपले पुष्कळ हित ज्यात आहे तेच घेणे योग्य आहे. या अभंगात महाराज हरिनाम घेण्याचा उपदेश करीत आहेत हे न सांगताच कळणारे आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 288. अवघे देव साध परिया अवगुणाचा बाध. अवघे देव साध परिया अवगुणाचा बाध. म्हणोनी नव्हे सरी राहे एका एक दुरी. म्हणोनी नव्हे सरी राहे एका एक दुरी. ऊस कांदा एक आळा स्वाद गोडीचा निराळा. ऊस कांदा एक आळा स्वाद गोडीचा निराळा. तुका म्हणे नव्हे सरी विष अमृताची परी. तुका म्हणे नव्हे सरी विष अमृताची परी. अवघे देव साध परिया अवगुणाचा बाध. म्हणोनी नव्हे सरी राहे एका एक दुरी. अर्थ, साधनेत येणारी विघ्ने कशी असतात ते महाराज उदाहरणे देऊन सांगत आहेत. देवाची साधना करणे आपल्या हातात आहे असे वाटते, पण नीट पाहिल्यास हे लक्षात येते की आपलेच अवगुण आपल्या आड येतात. ते दूर करणे जरूर आहे. ऊस आणि कांदा एका जमिनीत पिकले तरी दोन्हींची चव वेगळी असते. विष न अमृत एकाच जलतत्वाचे आहेत, पण ते पदार्थ समान नसतात. याचा विचार करून हरिभक्तांनी दुर्जन जरी लौकिकदृष्ट्या आप्तस्वकीय असले तरी त्याचा त्याग करावा व आपल्या अंगाच्या दुर्गुणांचा त्याग करावा. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 289. शांती परते नाये सुख इर अवघेची दुःख. शांती परते नाये सुख इर अवघेची दुःख. म्हणोनी शांती धरा उतराल पैल तीरा. म्हणोनी शांती धरा उतराल पैल तीरा. खवळलिया काम क्रोधी अंगी भरती आधी व्याधी. खवळलिया काम क्रोधी अंगी भरती आधी व्याधी. तुका म्हणे त्रिविध ताप मग जाती आपोआप. तुका म्हणे त्रिविध ताप मग जाती आपोआप. शांती परते नाही सुख एर दुःख म्हणून शांती धरा उतराल पैल तीरा. अर्थ, शांतीचे महत्त्व सांगताना महाराज म्हणतात, या जगात चित्ताची शांती ही फार श्रेष्ठ सिद्धीच आहे. तेथे सर्व सुख आहे, बाकी सर्वत्र दुःखच आहे. म्हणून सर्वांनी शांती धरावी. त्यायोगे संसारातून उतरून पैल पार जाल. काम व क्रोध खवळले तर आपल्या अंगात अनेक व्याधी उत्पन्न होतात. एकदा शांती आपल्या देहात मनात स्थिर झाली की तिन्ही प्रकारचे ताप म्हणजे आध्यात्मिक, आधिदैविक व आधिभौतिक ताप देहातून आपोआप निघून जातात. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 290. गोडपणे जैसा गुळ तैसा देव झाला सकळ. गोडपणे जैसा गुळ तैसा देव झाला सकळ. आता भजो कवने परी देव सभायंतरी. आता भजो कवने परी देव सभायंतरी. उदका वेगळा नव्हे तरंग निराळा. उदका वेगळा नव्हे तरंग निराळा. हेम अहंकार नामे तुका म्हणे तैसा आम्ही. हेम अहंकार नामे तुका म्हणे तैसा आम्ही. गोडपणे जैसा गोड तैसा देव झाला सकळ. आता भज कवने परी देव सभायंतरी. अर्थ, भक्त, देव व जग यात वेगळेपणा जर राहिलाच नाही तर भक्ती कशी करायची असा प्रश्न महाराजांनी इथे स्वतःला विचारला आहे. गोडपणाच्या गुणाने गुळच गुळाच्या अंगात सर्वत्र असतो, तसा देवच जगाच्या रूपाने सर्वत्र आहे. आता मी नवविधा भक्ती कशी करू? कारण माझ्या मनात सर्वत्र परमेश्वरच आत्मरूपाने भरलेला आहे. तसा वेगळा उडताना आपण पाहतो, पण तरंग किंवा लाट ही पाणीच असते, त्याहून निराळी नसते. सोने आणि दागिने ही फक्त दोन नावे आहेत. मुळात सोन्यात काही भेद नाही. त्याप्रमाणे देव आणि भक्त अशी आमची नावे दोन असली तरी देवच एकटा आहे. मी तुकाराम महाराज वेगळा उरलेला नाही. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.